स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
काल महायुतीच्या वतीनं मावळ मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी एक सोशल मीडियावर मेसेज टाकत या कार्यक्रमावर बहिष्कार टाकत इतरांनाही या कार्यक्रमाला उपस्थित न राहण्याचा सल्ला दिला होता. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून आलेल्या सूचनेचं पालन करत भाजपचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ नेते हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. त्यामुळे भाजपमध्ये सुरू असलेली अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. मावळ लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे मोठ्या फरकानं निवडून आलेत. बारणे हे आपल्या खासदारकीची हॅट्रिक पूर्ण करत पुन्हा एकदा संसदेत आवाज उठवणार आहेत. मात्र बारणे हे निवडून आल्यानं कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेत महायुतीच्या वतीनं बारणे यांचा सत्काराचा कार्यक्रम नुकताच कर्जत येथे आयोजित केला होता. कार्यक्रमासाठी थोरवे यांनी जय्यत तयारी करत शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील केली होती. परंतु या बॅनरवर महायुतीतील घटक पक्ष भाजप कार्यकर्त्यांचे म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री रवींद्र चव्हाण, माजी आमदार सुरेश लाड यांचे फोटो नसल्याचं कारण देत भाजपमधील काही नेत्यांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली होती. यावर भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी तर या कार्यक्रमात हजर न राहण्याच्या सूचना भाजप कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना दिल्याचं सांगण्यात आलं होतं. तर बारणे यांचा भाजपकडून स्वतंत्र सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात येईल म्हणून घोषित देखील करण्यात आलं होतं. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाचं पालन करत भाजप रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी कार्यक्रमात हजर राहण्यासाठी कार्यकर्त्यांना केलेली सूचना यावरून भाजपमध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम तयार होतं का असा प्रश्न उपस्थित राहतोय. भाजप नेते वसंत भोईर, भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत, दीपक बेहरे, अशोक ओसवाल, नितीन कांदळगावकर, रमेश मुंडे, नम्रता कांदळगावकर या प्रमुख नेत्यांसह अनेक कार्यकर्त्यांनी वरिष्ठांचा आदेश पाळून या महायुतीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं पसंत केलं. तर दुसरीकडे किरण ठाकरे यांना मानणाऱ्या नेत्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवत किरण ठाकरे यांनी घेतलेल्या भूमिकेला समर्थन दिल्याचं चित्र होतं. एकूणच आमदार महेंद्र थोरवे हे प्रत्येक वेळी आपल्याला डावलत असल्याचा मुद्दा उपस्थित करत या कार्यक्रमाला उपस्थित न राहण्याच्या ठाकरे यांच्या भूमिकेला भाजप पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांकडूनच समर्थन मिळालं नसल्यानं कर्जत भाजपमध्ये उघड गटबाजी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.